मित्रांनो नमस्कार. आज आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजमाप पद्धती, राष्ट्रीय उत्पन्न मोजमाप पद्धती हे प्रकरण पाहणार आहोत. यामध्ये नॅशनल इन्कम मेजरमेंट आणि मेथड हे पाहणार आहोत. सायमन कुझनेट यांनी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची पद्धत विकसित केली. भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा पहिला प्रयत्न दादाभाई नौरोजी यांनी केला. ब्रिटिश काळात भारतात दादाभाई नौरोजी, फिनले, शिरास, वाडिया आणि जोशी, डॉक्टर VKRK राव यांनी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला. हे कधी तर ब्रिटिश काळामध्ये यांनी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला. VKRK राव यांनी सर्वप्रथम शास्त्रीय पद्धतीचा वापर करून राष्ट्रीय उत्पन्नाची गणना केली. त्यांनी उत्पादनाची गणना आणि उत्पन्नाची गणना या दोन पद्धतींचा संयुक्तिक वापर केला. राष्ट्रीय उत्पन्न समिती ऑगस्ट 1949, अध्यक्ष होते त्याचे PC Mahalanobis. राष्ट्रीय उत्पन्न समिती ऑगस्ट 1949, त्याचे अध्यक्ष होते PC Mahalanobis, सदस्य होते डॉक्टर गाडगीळ आणि डॉक्टर VKRK राव. पहिला अहवाल त्यांनी सादर केला 1951मध्ये, अंतिम अहवाल 1954मध्ये. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची निव्वळ उत्पादन आणि निव्वळ उत्पन्न ही पद्धत त्यांनी सुचवली. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची निव्वळ उत्पादन आणि निव्वळ उत्पन्न ही पद्धत त्यांनी सुचवली. भारताचे 1948-49मध्ये दरडोई उत्पन्न होते 246.90 रुपये. मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे जे मोजणे व आकडे प्रकाशित करण्याचे जे काम आहे ते CSO ही करत असते. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती पाहून घेऊया. पहिली पद्धत आहे उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धतीमध्ये पहिली पद्धत आहे उत्पन्न, इन्कम मेथड. त्यामध्ये GVA बरोबर R plus W plus I plus profit. R म्हणजे रेंट, W म्हणजे वेजेस, I म्हणजे इंटरेस्ट आणि P म्हणजे प्रॉफिट. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एका आर्थिक वर्षात देशांतर्गत संस्थांनी कमावलेले उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नासाठी GVA, gross value added ही संकल्पना आहे. दुसरी जी पद्धत आहे ती आहे उत्पादन पद्धत, प्रॉडक्ट मेथड. यामध्ये GVA बरोबर G plus S GVA बरोबर कंसात G plus S कंस पूर्ण मायनस IC. जी बरोबर गुड्स, एस बरोबर सर्व्हिस आणि IC बरोबर इंटरमिडिएट कन्झम्पशन. इंटरमिडिएट कन्झम्पशन. यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न एका आर्थिक वर्षात देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या सर्व अंतिम वस्तू आणि सेवांचे मूल्य विचारात घेतले जाते. उत्पादन पद्धतीमध्ये एका आर्थिक वर्षात देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या सर्व वस्तू आणि सेवांचे अंतिम मूल्य विचारात घेतले जाते. पहिली पाहिली आपण राष्ट्रीय उत्पन्न. यामध्ये काय? राष्ट्रीय उत्पन्न एका आर्थिक वर्षात देशांतर्गत संस्थांनी कमावलेले उत्पन्न यामध्ये विचारात घेतले जाते. यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नासाठी GVA, gross value added ही संकल्पना आहे. तिसरी जी पद्धत आहे ती आहे खर्च पद्धत, एक्सपेंडिचर मेथड. खर्च पद्धत, एक्सपेंडिचर मेथड. त्यामध्ये GVA म्हणजेच ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड बरोबर C plus I plus G plus कंसात एक्स मायनस एम. यामध्ये सी बरोबर कन्झम्पशन, I म्हणजे इन्व्हेस्टमेंट, जी म्हणजे गव्हर्मेंट एक्सपेंडिचर, एक्स म्हणजे एक्सपोर्ट आणि एम म्हणजे इम्पोर्ट. याची व्याख्या खर्च मेथडची. एका आर्थिक वर्षात देशांतर्गत कुटुंब संस्थांनी, उद्योग संस्थांनी व सरकारने केलेला खर्च आणि निव्वळ निर्यात मूल्य विचारात घेतले जाते. खर्च पद्धतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी एका आर्थिक वर्षात देशांतर्गत संस्थांनी, उद्योग संस्थांनी व सरकारने केलेला खर्च आणि निव्वळ निर्यात हे विचारात घेतली जाते. यामध्ये नोट आहे, उत्पाद म्हणजे आकारमान विचारात घेतले जाते. उत्पादमध्ये आकारमान विचारात घेतले जाते. Nominal GVA, gross value added आणि नॉमिनल GDP, चालू किमतीला मोजलेले राष्ट्रीय उत्पन्न. आणि उत्पादनमध्ये आकारमान विचारात घेतले जात नाही. Real GVA oblique real GDP आणि स्थिर किमतीला मोजलेले राष्ट्रीय उत्पन्न. GDPची व्याख्या पाहून घेऊया. एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये, इथे भौगोलिक प्रक्षेत्र हे राजकीय सीमांपेक्षा मोठे असते. यामध्ये एखाद्या देशाच्या भौगोलिक प्रक्षेत्रामध्ये डोमेस्टिक टेरिटरीज, सैनिकी तळ, सार्वभौम जहाजे, विमाने प्लस दूतावास यांनी एका आर्थिक वर्षात उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजे GDP होय. एका आर्थिक वर्षात देशात उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजे GDP होय. यामध्ये GDP मोजताना भारतीय नागरिक आणि परकीय नागरिक या दोघांची कमाई लक्षात घेतलेली असते. GDP deflator नॉमिनल GDP छेद रिअल GDP गुणिले 100. नोट: GDP एखाद्या अर्थव्यवस्थेची एकूण अंतर्गत शक्ती दाखवत असते. GDP ही एखाद्या अर्थव्यवस्थेची एकूण अंतर्गत शक्ती दाखवते. GDPमुळे अर्थव्यवस्थेचे संख्यात्मक आकलन होते, गुणात्मक नव्हे. अभिजित सेन गुप्ता समिती 2004-5. अभिजित सेन गुप्ता समिती 2004-5 आधारभूत वर्ष होते. के सुंदरम समिती 2011-12 हे आधारभूत वर्ष होते. GDP, IIP, WIP आधारभूत वर्ष 2011-12. आर्थिक वर्षात बदल करण्यासाठी भारत शासनाने LK झा आणि डॉक्टर शंकर आचार्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. भारतात आर्थिक वर्ष हे 1 एप्रिल ते 31 मार्च असे असते. क्षेत्रीय स्थूल देशांतर्गत उत्पादन, सेक्टरल GDP, यामध्ये क्षेत्रे आणि वर्णन. प्राथमिक कृषी, ॲग्रिकल्चर, याचे वर्णन आहे कृषी, वने व मासेमारी आणि खाणकाम. खाणकाम हे प्राथमिकमध्ये येते, याच्यामध्ये येत नाही. द्वितीयक इंडस्ट्री, उत्खनन, उत्पादन, मॅन्युफॅक्चरिंग, वीज, वायू, पाणीपुरवठा, इतर आणि बांधकाम हे द्वितीय क्षेत्रामध्ये येते. तर तृतीय क्षेत्रामध्ये, तृतीय क्षेत्रे सर्व्हिस, सेवा, व्यापार, हॉटेल, वाहतूक, दळणवळण व प्रक्षेपण संबंधित सेवा. 2 नंबर वित्तीय, रिअल इस्टेट आणि व्यावसायिक सेवा. 3 नंबर लोकप्रशासन, संरक्षण आणि इतर सेवा या तृतीय क्षेत्रात म्हणजे सेवा क्षेत्रात येतात. चतुर्थक क्षेत्र, चतुर्थक माहिती आधारित सेवा, माहिती व्यवस्थापन, मार्गदर्शन, संख्याशास्त्र, संशोधन, विकास, माहिती तंत्रज्ञान हे सर्व चतुर्थक क्षेत्रामध्ये येतात. माहिती व्यवस्थापन, मार्गदर्शन, संख्याशास्त्र, संशोधन, विकास, माहिती तंत्रज्ञान इत्यादी. आणि पंचम क्षेत्रामध्ये बौद्धिक संपदा आधारित नवीन संकल्पना, तंत्रज्ञान यांचा शोध घेतला जातो. GNP, gross national product, याची व्याख्या: एखाद्या देशाच्या नागरिकांनी एका आर्थिक वर्षात उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजे GNP होय. GNP म्हणजे एखाद्या देशाच्या नागरिकांनी एका आर्थिक वर्षात उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांची पैशाच्या स्वरूपात केलेली किंमत म्हणजेच GNP होय. GNP म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन. GNP बरोबर GDP plus export minus import. X बरोबर स्वकीयांनी परदेशात कमावलेले उत्पन्न. M बरोबर परकीयांनी परदेशात कमवलेले उत्पादन.
एक्स आणि एम, एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट बरोबर GDP आणि GNP. Import आणि एक्सपोर्ट बरोबर GDP आणि GNP. GNPमुळे अर्थव्यवस्थेचे गुणात्मक आकलन होते. GNPमुळे अर्थव्यवस्थेचे हे गुणात्मक आकलन होते आणि GDPमुळे संख्यात्मक आकलन होते. निव्वळ राष्ट्रीय उत्पादन NNP, net national product. Net national product बरोबर GNP minus D. D म्हणजे घसारा, डेप्रिसिएशन. निव्वळ उत्पन्न वाढल्यामुळे एखाद्या देशाला उत्पन्न मिळवण्यासाठी किती खर्च करावा लागतो याचा अंदाज येतो. निव्वळ देशांतर्गत उत्पाद NDP, net domestic product. NDP बरोबर GDP minus D. D म्हणजे घसारा, डेप्रिसिएशन. दरडोई उत्पन्न, पर कॅपिटा इन्कम, देशातील लोकांचे सरासरी उत्पन्न GDP per capita capital income बरोबर GDP छेद पॉप्युलेशन. हे त्याचे सूत्र दरडोई उत्पन्न काढण्याचे. GDP बरोबर GDP छेद पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या. GDP समाधानकारक असला परंतु लोकसंख्या भरमसाठ असली तर दरडोई उत्पन्न कमी भरते. लोकसंख्या त्यामुळे मापात पाहिजे देशाची. देशांतर्गत उत्पादाची संकल्पना, कन्सेप्ट ऑफ डोमेस्टिक प्रोडक्ट. स्थूल देशांतर्गत उत्पाद, स्थूल देशांतर्गत उत्पाद, gross domestic products at market price, GDP MP, market prices. स्थूल देशांतर्गत उत्पाद बाजारभाव बरोबर सर्व उत्पादन संस्थांच्या स्थूल मूल्यवर्धांची बेरीज. स्थूल देशांतर्गत उत्पाद, gross domestic product at market price, स्थूल देशांतर्गत उत्पाद बाजारभाव बरोबर सर्व उत्पादन संस्थांच्या स्थूल मूल्यवर्धांची बेरीज. दुसरा आहे निव्वळ देशांतर्गत उत्पाद, net domestic product at market price, NDP. निव्वळ देशांतर्गत उत्पाद बाजारभाव बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पाद बाजारभाव मायनस घसारा. स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतींना मोजलेले, gross domestic product at factor cost, GDP FC. स्थूल देशांतर्गत उत्पादन घटक किंमत बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पादन मार्केट प्राईज मायनस अप्रत्यक्ष कर प्लस अनुदाने. स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतींना मोजलेले असते. यामध्ये स्थूल देशांतर्गत उत्पादन घटक किंमत बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पाद मार्केट प्राईज मायनस अप्रत्यक्ष कर यामधून वजा केले जातात आणि अनुदाने प्लस केली जातात. चौथं, निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतींना मोजलेले, net domestic product at factor cost, net domestic product at factor cost, NDP factor cost. निव्वळ देशांतर्गत उत्पादन घटक किंमत, निव्वळ देशांतर्गत उत्पादन मार्केट प्राईस मायनस अप्रत्यक्ष कर प्लस अनुदाने.
राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना. राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, कन्सेप्ट ऑफ नॅशनल प्रॉडक्ट. राष्ट्रीय उत्पाद बरोबर देशांतर्गत उत्पाद मायनस परदेशात प्रदान केलेले घटक किंमत उत्पन्न प्लस परदेशातून प्राप्त घटक उत्पन्न किंवा राष्ट्रीय उत्पाद बरोबर देशांतर्गत उत्पाद प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नाशी संबंधित विविध संकल्पना पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये पहिली, स्थूल राष्ट्रीय उत्पाद बाजारभावाला, Gross National Product at market price, GNP market price. स्थूल राष्ट्रीय उत्पाद बाजारभाव बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पादन मार्केट प्राईज प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. 2 नंबर, निव्वळ राष्ट्रीय उत्पाद बाजारभावाला, Net National Product at market price, NNPMP. यामध्ये निव्वळ राष्ट्रीय उत्पाद मार्केट प्राईज बरोबर निव्वळ देशांतर्गत उत्पाद मार्केट प्राईज प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. स्थूल राष्ट्रीय उत्पाद घटक किमतींना, Gross National Product at factor cost, GNP factor cost. स्थूल राष्ट्रीय उत्पादन घटक किंमत बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पादन घटक किंमत प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. स्थूल राष्ट्रीय उत्पाद घकी बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पादन घटक किंमत प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. यामध्ये चौथा आहे निव्वळ राष्ट्रीय उत्पाद घटक किमतींना, निव्वळ राष्ट्रीय उत्पाद घटक किमतींना, Net National Product at factor cost, NNP FC. निव्वळ राष्ट्रीय उत्पादन घटक किंमत बरोबर निव्वळ देशांतर्गत उत्पादन घकी प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. घटक किमतींना मोजलेल्या निव्वळ राष्ट्रीय उत्पादनालाच देशाचे वास्तविक राष्ट्रीय उत्पन्न, रिअल नॅशनल इन्कम म्हणून संबोधले जाते. राष्ट्रीय उत्पन्न बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पाद बाजारभाव मायनस घसारा मायनस अप्रत्यक्ष कर अनुदाने प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पादन बाजारभाव मायनस घसारा मायनस अप्रत्यक्ष अनुदाने आणि कर प्लस परदेशातून प्राप्त निव्वळ घटक किंमत. वैयक्तिक उत्पन्न आणि व्ययक्षम उत्पन्न, पर्सनल इन्कम आणि disposable income. IRBNE, income received but not earned, म्हणजे न कमवता मिळालेले उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नात केवळ कमावलेले उत्पन्न मोजतात. एखाद्या बेरोजगाराला मिळणारा बेरोजगार भत्ता हा कमावलेला नसल्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नात मोजता येत नाही.
आणि तो हा वैयक्तिक उत्पन्नात मोजावा लागतो. उदाहरणार्थ, नरेगा योजनेत मिळणारा भत्ता, बेरोजगार भत्ता, नरेगा योजनेत मिळणारा बेरोजगार भत्ता, राष्ट्रीय वृद्धांसाठीच्या पेन्शन योजनेअंतर्गत दिली जाणारी सामाजिक सुरक्षा देयके, तसेच संस्थात्मक प्रसूतीसाठी दिली जाणारी आर्थिक मदत आणि आत्ता महाराष्ट्र शासनाने चालू केलेली लाडकी बहीण योजना ही बी यामध्ये मोजता येत नाही. दुसरा प्रकार यामध्ये IEBNR, income earn but not received, कमवूनही न मिळालेले उत्पन्न. समजा एखाद्या वेतनातून काही रक्कम भविष्य निर्वाह निधीत वर्ग झाली. ही रक्कम त्याने कमवलेली पण त्याला ती मिळालेली नाही. कमावलेली असल्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नात मोजली जाईल, पण हातात न आल्यामुळे वैयक्तिक उत्पन्नात ती मोजली जाणार नाही. उदाहरणार्थ, भविष्य निर्वाह निधीत वर्ग होणाऱ्या रकमा, भागधारकांना शेअर्समधून मिळणारा लाभांश. त्याच्यामध्ये वैयक्तिक उत्पन्न, पर्सनल इन्कम. पर्सनल इन्कम बरोबर GDP plus IRBNE minus IEBNR. Personal income बरोबर GDP plus IRBNE minus IEBNR. व्ययक्षम उत्पन्न, डिस्पोसेबल इन्कम. वैयक्तिक उत्पन्न मिळत असले तरी सर्वच उत्पन्न खर्च करण्याजोगे असते असे नाही. काही रक्कम PT personal टॅक्समध्ये जाते, काही बचत करतो आपण म्हणून दिली जाऊ शकते. जे उरते ते व्ययक्षम उत्पन्न होय. व्ययक्षम उत्पन्न म्हणजे वैयक्तिक उत्पन्न मिळत असले तरी सर्वच उत्पन्न खर्च करण्याजोगे असते असे नाही. काही रक्कम PT personal tax तसेच बचत म्हणूनही दिली जाऊ शकते. जे उरते ते व्ययक्षम उत्पन्न. डिस्पोसेबल इन्कम बरोबर पर्सनल इन्कम मायनस कंसात PT plus S कंस पूर्ण. सूत्रे, नोट, सूत्रे. GNP बरोबर GDP plus X minus M, म्हणजे GNP बरोबर GDP plus export minus import. NNP, net national product बरोबर GNP minus D म्हणजे घसारा. NDP बरोबर GDP minus D. Personal income बरोबर GDP plus IRBNE minus IEBNR. Disposable income बरोबर personal income minus PT personal tax plus saving कंस पूर्ण. नोट, GDP चालू बाजार किमतीऐवजी स्थिर बाजार किमतीला मोजल्यामुळे आपण चलनवाढ त्रुटी काढू शकतो. GDP चालू बाजार किमतीऐवजी स्थिर बाजार किमतीला मोजल्यामुळे आपण चलनवाढ त्रुटी काढू शकतो. दुसरं, GDPपेक्षा GNP मोजल्यामुळे आपण स्वकीयांनी की परकीयांनी कमावलेले हे त्रुटी काढू शकतो. GDPपेक्षा GNP मोजल्यामुळे आपण स्वकीयांनी की परकीयांनी कमावलेले ही त्रुटी काढू शकतो. तिसरा प्रकार, GNPपेक्षा NNP मोजल्यामुळे घसारा त्रुटी काढू शकतो. म्हणजेच GNPपेक्षा NNPमध्ये जर राष्ट्रीय उत्पन्न मोजले तर त्यामुळे घसारा ही त्रुटी आपण काढू शकतो. चौथा आहे, NNPपेक्षा दरडोई उत्पन्न मोजल्यामुळे लोकसंख्या त्रुटी आपण काढू शकतो. NNPपेक्षा दरडोई उत्पन्नात आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजले तर लोकसंख्येची त्रुट आपण काढू शकतो. पाचवा आहे, GDP सर्वात ढोबळ निर्देशांक असून NNP दरडोई उत्पन्न हा आर्थिक विकास दर्शवणारा तुलनेने उच्च निर्देशांक आहे. क्रयशक्ती समानता, PPP, purchasing power parity. Carl Gustav Cassel या स्वीडिश अर्थतज्ञाने ही संकल्पना सुचवली. कार्ल गुस्ताव कॅसेल या स्वीडिश अर्थतज्ञाने ही संकल्पना सुचवली. PPP हा विनिमय दराच्याही पलीकडे चलनाची खरेदी शक्ती दर्शवण्याचा आर्थिक सिद्धांत आहे. PPP हा विनिमय दराच्याही पलीकडे चलनाची खरेदी शक्ती दर्शवण्याचा आर्थिक सिद्धांत आहे. क्रयशक्ती आधारित विनिमय दर काढायचा असेल तर दोन वस्तूमधील क्रयशक्ती आधारित विनिमय दर काढायचा असेल तर दोन देशामधील वस्तू व सेवांच्या टोपलीच्या किमतीची तुलना करतात. PPP बरोबर PF भागिले PD कंसात फॉरेन प्राईज आणि छेदात डोमेस्टिक प्राईज, फॉरेन प्राईज आणि डोमेस्टिक प्राईज. शाश्वत उत्पन्न निर्देशांक, indicators of sustainable income parity. हरित स्थूल देशांतर्गत उत्पादन, हे हरित स्थूल देशांतर्गत उत्पादन म्हणजेच ग्रीन GDP. शाश्वत विकास हे तत्व अवलंबिल्यास स्रोत आणि पर्यावरण विचारात घ्यावे लागते. यासाठी ग्रीन GDP मोजावा लागतो. 1990च्या दशकात जागतिक संस्थांनी विविध विकास निर्देशांक विकसित केले, त्यापैकी एक आहे ग्रीन GDP. 1990च्या दशकात जागतिक संस्थांनी विविध विकास निर्देशांक विकसित केले, त्यापैकी एक आहे ग्रीन GDP. Green GDP संकल्पनेत स्रोतांची हानी आणि पर्यावरणाचा ऱ्हास विचारात घ्यावा लागतो. स्रोतांची हानी आणि पर्यावरणाचा ऱ्हास हा ग्रीन GDPत विचारात घ्यावा लागतो. ग्रीन GDP बरोबर GDP minus R minus A. R म्हणजे expenditure required to restore environmental capital, म्हणजेच वन्यसंपत्ती यासारखे पर्यावरणीय भांडवल पूर्ववत करण्यासाठी लागणारा खर्च. या आर म्हणजे expenditure required to restore environmental capital. वने, वन्यसंपत्ती यासारखे पर्यावरणीय भांडवल पूर्ववत करण्यासाठी लागणारा खर्च म्हणजे आर. आणि ए म्हणजे expenditure to avert destruction of environmental capital.
पाणी, वायू, जमीन प्रदूषणावर मात करण्यासाठी व परिस्थिती पूर्ववत करण्यासाठी लागणारा खर्च. पाणी, वायू, जमीन प्रदूषणावर मात करण्यासाठी व परिस्थिती पूर्ववत करण्यासाठी लागणारा खर्च म्हणजे A, expenditure to avert destruction of environmental capital म्हणजे ए. म्हणून GDP, green GDP बरोबर GDP minus R minus A. 2006मध्ये मित्रांनो, 2006मध्ये चीन या देशाने ग्रीन GDP मोजण्याचा पहिला प्रयत्न केला, पण 2007मध्ये त्यांनी बंद केला. नैसर्गिक स्रोतांची आकडेवारी मोजण्याचा पहिला प्रयत्न 1999 ते 2000मध्ये गोवा राज्यात करण्यात आला. नैसर्गिक स्रोतांची आकडेवारी मोजण्याचा पहिला प्रयत्न 1999 ते 2000मध्ये गोवा राज्यात करण्यात आला. या पाहणीचा अहवाल 2010मध्ये डॉक्टर किरीट पारेख या समितीने सादर केला. भारतात ग्रीन GDP मोजण्यासाठी 4 ऑगस्ट 2011ला पार्थ दासगुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञगट स्थापन केला. भारतात ग्रीन GDP मोजण्यासाठी 4 ऑगस्ट 2011ला पार्थ दासगुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञगट, ग्रीन GDP मोजण्यासाठी तज्ज्ञगट स्थापन केला. त्याचा अहवाल मार्च 2013मध्ये शासनाला सुपूर्द केला. GDP मोजण्याची नवीन सूत्रे सुचवून त्या संकल्पनेत नैसर्गिक स्रोत आणि मानवी भांडवल आणि पायाभूत सुविधांची संपत्ती, पायाभूत संपत्ती यांचे मूल्य विचारात घेण्याची शिफारस केली. GDP मोजण्याची नवीन सूत्रे सुचवून त्या संकल्पनेत नैसर्गिक स्रोत, मानवी भांडवल आणि पायाभूत संपत्ती यांचे मूल्य विचारात घेण्याची शिफारस दासगुप्ता समिती यांनी केली. त्याच्यामध्ये दुसरा प्रकार बी, शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, NNPS, sustainable net national product. शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, NNPS, sustainable net national product. NNPS बरोबर GNP minus DM minus DN. NNPS बरोबर GNP minus DM minus DN. NNPS बरोबर सस्टेनेबल NNP, शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पाद. GNP म्हणजे ग्रॉस नॅशनल प्रॉडक्ट, स्थूल राष्ट्रीय उत्पाद आणि DM म्हणजे depreciation of manufacturing capital asset, उत्पादित भांडवली संपत्तीचा घसारा. DM म्हणजे depreciation of manufacturing capital asset, उत्पादित भांडवली संपत्तीचा घसारा आणि DN म्हणजे depreciation of environmental capital. DN म्हणजे डेप्रिसिएशन ऑफ एन्व्हायरमेंटल कॅपिटल, पर्यावरण ऱ्हासाचे मौद्रिक मूल्य किंवा पर्यावरणाचा घसारा. हे शाश्वत निव्वळ राष्ट्रीय उत्पादनामध्ये मोजले जाते.
तिसरा प्रकार आहे सी, ढोबळ राष्ट्रीय आनंद निर्देशांक. ढोबळ राष्ट्रीय आनंद निर्देशांक यामध्ये GNH, gross national happiness, GNH बरोबर ग्रॉस नॅशनल हॅपीनेस. GNH संकल्पना 1972मध्ये भूतानचे चौथे राजे जिग्मे सिंग वांगचुक यांनी सुचवली. GNH संकल्पना 1972मध्ये भूतानचे चौथे राजे जिग्मे सिंग वांगचुक यांनी सुचवली. त्यांच्यानुसार GDPपेक्षा GNH हा महत्त्वाचा निर्देशांक. सध्या GNHच्या रचनेत 9 आयाम आणि 33 निर्देशांक आणि 4 स्तंभ विचारात घेतले जातात. 4 स्तंभ हे पहिला स्तंभ चांगले शासन, शाश्वत आर्थिक व सामाजिक विकास, सांस्कृतिक जपणूक, पर्यावरणीय जतन हे 4 स्तंभ आहेत. त्यामध्ये पहिला चांगले शासन, शाश्वत व आर्थिक सामाजिक विकास, सांस्कृतिक जपणूक, पर्यावरणीय जतन हे 4 स्तंभ त्यामध्ये आहेत.